नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे डेली प्रोग्राम्स ऑफ होममेकर या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासनाची नवीन योजना आलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना. त्याचा फॉर्म कसा भरायचा हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला प्ले स्टोअरमध्ये जायचं, त्यामध्ये नारी शक्ती दूत असं टाईप करायचं. तुम्हाला इथे स्क्रीनमध्ये दिसतच असेल की नारी शक्ती दूत असं मी टाईप करत आहे. असं सर्च झाल्यानंतर खाली इन्स्टॉल म्हणून ऑप्शन येतो, त्याच्यावरती क्लिक करायचं. आता हे मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मला डायरेक्ट ओपन म्हणून असा मेसेज आलेला आहे. त्यानंतर ॲप ओपन करायचं. ॲप ओपन झाले की अशी स्क्रीन येते. त्यानंतर लॉग इनची स्क्रीन येते, त्यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली ॲक्सेप्ट लिहिले त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला OTP number येतो, तो OTP number टाकायचा आणि व्हेरीफाय OTP म्हणायचं. नंबर व्हेरीफाय केल्यानंतर अशी स्क्रीन येते, त्याच्यावरती अलो मेसेज येतो, तर ते अलो करायचं. त्यानंतर प्रोफाईल अपूर्ण असा मेसेज येईल, तर तिथे खाली क्लिक करायचं आणि आपली माहिती भरायची. माहितीमध्ये आपले पूर्ण नाव, ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर तालुका जिल्हा टाकायचा आहे आणि नारी शक्ती प्रकार विचारलेला आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार येतात. एक गृहिणी येते, बचत गटाचे सदस्य आणि असे भरपूर आहेत ऑप्शन. त्यातला जो तुमचा आहे योग्य तो तिथे टाकायचा आहे आणि अपडेट प्रोफाईल करायची. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमचं पूर्ण नाव, email ID, mobile number, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार हे सगळं दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची प्रोफाईल दिसेल. त्यानंतर हे पेज येईल, ह्याच्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती क्लिक करायचं. मोबाईलमध्ये पहिल्यांदाच ॲप डाउनलोड केल्यानंतर परत एकदा हा मेसेज येतो, व्हाईल युजिंग the app, याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर हे पेज ओपन होतं, त्याच्यावरती आपल्या आधार कार्डवरती जशी माहिती आहे तशीच माहिती याच्यावरती भरायची आहे आणि त्या महिलेचं लग्नापूर्वीचे नाव देखील याच्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका या कोणत्या एरियामध्ये येतात ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड, मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर शासनाच्या तुम्ही कोणत्या इतर आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर होय म्हणायचं किंवा मग नाही म्हणायचं आहे. त्याच्याखाली विभागनिहाय योजना याच्यावरती काही क्लिक होत नाही. त्यानंतर वैवाहिक स्थिती विचारलेली आहे, तर तुम्ही जर विवाहित असाल तर विवाहित घ्यायचं आणि जर विवाहित नसाल तर अविवाहित असा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जर जन्म परराज्यात झाला असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही. त्याच्यानंतर बँकेचे नाव टाकायचे आहे, ज्याच्या नावाने खाते आहे त्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि IFSC code टाकायचा. सगळं तुम्हाला बँकेच्या पासबुकमध्ये भेटेल. त्यानंतर आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे की नाही हे विचारलेलं आहे, तर जोडला असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल जोडला तर नाही म्हणायचं आहे. आणि तो आधार क्रमांक लवकरच महाई सेवा केंद्रामधून बँक खात्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे ही अशी स्क्रीन येते, त्याच्यावरती पहिल्यांदा तुम्हाला आधार कार्ड लिहिलेलं दिसत आहे, तर आधार कार्डचा ओरिजिनल फोटो घ्यायचा आहे, शाळा सोडलेल्याचा दाखला किंवा मग मतदान कार्डचा फोटो घ्यायचा आहे.
रेशनिंग कार्डचा ओरिजिनल फोटो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हमीपत्राचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर पासबुकचा फोटो घ्यायचा आहे. हमीपत्र हे कसं डाउनलोड करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. आणि नंतर शेवटी ज्याच्या अर्ज भरायचा आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे मोबाईलमधून. हे सर्व भरल्यानंतर खाली ॲक्सेप्ट म्हणून आलेलं आहे चौकोन, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि नंतर माहिती जतन करा याच्यावरती क्लिक करायचं. ती भरल्यानंतर परत एकदा OTPसारखा मेसेज येतो. अशा पद्धतीने आपला फॉर्म भरला जातो. आधार कार्डचा पुढचा फोटो आणि पाठीमागील बाजूचा फोटो घ्यायचा आहे आणि रेशनिंग कार्डचं पहिलं पेज आणि पाठीमागील पेज असं दोन्हींचा एकत्र फोटो यायला पाहिजे. ज्यांच्या आधार कार्डवरती जन्माच फक्त साल आलेलं आहे तर त्यांनी ते अपडेट करायचं आहे आणि पूर्ण जन्मतारीख असलेलं आधार कार्ड चा फोटो घ्यायचा आहे. तुम्ही जरी ऑनलाईन फॉर्म भरला असला तरी असा हा फॉर्म महाई सेवा केंद्रामधून आणायचा आहे आणि तो भरायचा. त्याला <clears throat> document जोडायचे आहेत, आधार कार्ड, शाळा सोडलेला दाखला, रेशनिंग कार्ड आणि तो अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचा आहे. नारी शक्ती ॲप लॉग इन केल्यानंतर पहिल्यांदा असं पेज येते, त्याच्यामध्ये महिलांच्या योजना याच्यावरती क्लिक केलं की हमीपत्र PDF download हा ऑप्शन दिसतो. त्याच्यावरती क्लिक केलं की ते PDFमध्ये आपलं हमीपत्र डाउनलोड होऊन जातं. मग ते हमीपत्र डाउनलोड केलेलं असतं त्याची प्रिंट काढायची, त्याच्यावरती एका बाजूला आपली सही करायची आहे आणि एका बाजूला दिनांक टाकायची आहे आणि मग त्याचा फोटो काढायचा आहे आणि मग ते अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी असा एक मेसेज येतो आहे की आपलं प्रमाणपत्र तयार झालेलं आहे आणि ते महाई सेवा केंद्रामधून कलेक्ट करा म्हणून. जसं OTPचा मेसेज येत होता तसंच सेम मेसेज येत आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना हा फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.